मारगाव वार्ता नायलॉन मांजाची विक्री करणारा गजाड किराई आणि खुली करून प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या एका तरुणाला अटक करण्यात आली तसेच त्याच्याकडून तेरा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अजनेय सोसायटी वाघापूर येथे केली मोहम्मद समीर मोहम्मद अय्यास असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे संबंधित आरोपी हा वाघापूर परिसरात अजनेय सोसायटी येथे प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्री करीता घेऊन आला आहे तसेच तो आठवड्याभरापासून मांज्याची विक्री करीत आहे अशी गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली या माहितीवरून पथकाने अजनेय सोसायटी वाघापूर जवळील राजेंद्र चौधरी यांच्या घरी धाड मारली तेव्हा संबंधित आरोपी हा राजेंद्र चौधरी यांच्या घरी भाड्याने खोली घेऊन मांजा विक्री करताना मिळून आला दरम्यान पोलिसांनी पंचा समक्ष त्याच्या खोलीची झडती घेतली असता घरातून मोनोकाइड्स केटीसी नायलॉन मांजा बारा बंडल, मोनोकाइड्स फायटर नायलॉन मांजा तेरा बंडल असा एकूण तेरा हजार आठशे रुपयाचा मांजा जप्त करण्यात आला तसेच आरोपीवर कायदेशीर कार्यवाही केली